नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण अल्वेरॉन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून अ, होळे या गावी एका शेतकऱ्यासाठी अल्वेरॉनची टेक्नॉलॉजी दिली होती. त्यासाठी अ, ऊसासा ऊसाला काय रिझल्ट आला हे त्यांच्या तोंडून ऐकू. नमस्कार.
नमस्कार. मी मी नितीन त्रिंबक साळुंके, राहणार आजोती.
आपली ओळख करून द्या. हां.
माझी शेती होळ्यामध्ये आहे. मी अलोवेराचं अल्ट्राकेन स्प्रे घेतला होता.
हां.
अं, एक एप्रिलला माझा ऊस तुटून गेला होता, तर मी साधारण पंधरा ते सोळा एप्रिलच्या दरम्यान स्प्रे घेतला आणि तिथून पुढे एक पंधरा दिवसांनी ऊसाची बांधणी केली होती.
हां.
तर बेसळ डोसमध्ये जिओ फोर्स चार किलोची एक बॅग वापरली एकरी.
अ, जिओ फोर्स वापरा. हां.
तर त्याचा हा रिझल्ट एक नंबर रिझल्ट आलेला आहे मला.
म्हणजे हार्वेस्टिंग होऊन अ, अडीच महिने झालेला आहे आणि वापर करून साधारण अ, दोन महिने झालेला आहे.
हा, अडीच महिने झालेले आता, दोन महिने झाले. हा,
दोन महिन्यामध्ये ऊसामध्ये अ, आमूलाग्र बदल झालेला आहे आणि फुटव्यांची संख्याही जरा मापून दाखवता का?
बदल झालेला आहे. अं, फुटव्यांची संख्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
म्हणजे
साधारण एका बेटामध्ये सोळा ऊसाची संख्या आहे.
म्हणजे तुमच्या मनासारखा फुटवा झालेला आहे.
हो, माझ्या मनासारखा चांगला रिझल्ट आहे औषधाचा.
अ, म्हणजे रान कसं झालंय औषध वापरल्यानं?
आणि रान पण तुम्ही बघू शकता, भुसभुशीत रान आहे. ऊसाची मुळी एक नंबर आहे, चालू आहे.
पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली झाली.
पांढऱ्या मुळ्या, हा मुळ्या, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जादा आहे.
ठीक आहे. म्हणजे हे अल्वेरॉन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे.
समाधानी आहे आणि शेतकऱ्यांनी वापरावं. ऑर्गॅनिक असल्यामुळे ह्याचा काय साईड इफेक्ट नाही, शेती आपली व्यवस्थित राहते, काही अडचण नाही शेतकऱ्यांनी वापरायला.
ठीक आहे. अल्वेरॉन ऑर्गॅनिकच्या अ, प्रतिनिधीला तुम्ही तुमचा वेळ देऊन अ, असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल अल्वेरॉन ऑर्गॅनिक मार्फत तुमचं अ, आभार मानतो.
धन्यवाद.